तर बाबानो, दावणगिरीमध्ये होतो बघा. 3 दिवस झालं काय गाडीला काय माल भेटत नव्हता. चित्रांना राईस खाऊन खाऊन असला वैताग आलता की नाही, नुसता भात. मग काय संध्याकाळी भाकरी बनवायचं नियोजन लावलं. भात खाऊन लय वैताग आलता. ज्या आईची गांड म्हटलं, आज भाकरीच बनवायचं म्हटलं, काय पण होते. मग काय भाकरीचं पीठ घेतलं बघा, मस्तपैकी भाकरीचं पीठ मळून तीन घेतलं बघा. ज्या आईची गांड म्हटलं, भात खाऊन वैताग आलता, आज भाकरी बनवायचं. तीन वेळा भाकरी बनवली काय भाकरी काय सरळ झालं नाही. रागा रागाने ज्या आईची गांड म्हटलं, तुमची तुमच्या आई घाला म्हटलं सप्पई. आणि हे रांडेची बघा, एखाद्या कंदुरीचे जेवण करतात की नाही चार चार बायका बसून, तसं भाकरी करायचं काम चालू होतं. इकडे एक जण भाकरी करायला, तिकडे एक जण भाकरी करायला, इकडे मी पण करायला आणि रांडाचा मध्ये भाकरी भाजून गेलता. भाकरी काय तयार होत नाही म्हटलं रांडेजानो. मग काय इकडे आलो बघा 90 प्याला. टकल्या लावड्याचा आम्या बी आलता. आम्या म्हटला 90 90 लावूया मस्तपैकी, त्याशिवाय भाकरीला हात काय वळणार नाही. मग काय इकडे 90 90 लावलं बघा आणि गाडीकडे आलो बघा. गाडीकडे आल्यानंतर ना एक भाकरी फायनली तयार केली कशी बशी, मोठा रोडच्या रोड. ती डॉगेश बाईला टाकली. डॉगेश बाईनं काय वास घेतला आणि वास घेऊन लांब गेला की खावा म्हणला रांडेजानो तुम्हीच भाकरी असली. मग काय आम्ही गाडीत तंदूर रोटी आणल्या बघा मस्तपैकी. गाडीत डाळ बटाटो केलतो आणि हॉटेलमधनं तंदूर रोटी आणले, मस्तपैकी खाल्लो बघा सगळेजण. भाकरी काय फायनली तयार झाली नाही, शेवटी हॉटेलमधनं रोटी आणायची वेळ आली. मग काय फायनली 4 दिवसांना गाडी आज भरायची वेळ आली बघा. कसं तर करून माल मिळाला कोल्हापूरचा आणि दावणगिरीतनं गाडी भरायला लावलो बघा आणि बाहेर हॉटेलमध्ये जेवायला आलो बघा. वंडगी मगना खारे रांडेच्या, कर्नाटकातला एक नंबरचा टॉपचा राईस मिळतोय म्हटलं. मग काय भात तीन खाल्लो बघा, गाडी तीन भरून झालो, बेळगावला पोचलो. हे आपली भाऊबंद सगळी गाठ पडली फॅन फोडून. तर कसा वाटला भाऊन ब्लॉग?